नमस्कार मंडळी, आज मी बनवणार आहे शेवग्याची शेंग. ती थोडी वेगळ्या पद्धतीची रेसिपी नक्की बघा. साहित्य काय काय घेतले ते पण बघा. हे बघा, शेवग्याची शेंग घेतलेली सोलून, कांदा, टमाटर आणि चिकन मसाला घेतलेला आहे. हा मालवणी मसाला, काळं तिखट आणि मीठ आणि हळद आणि मीठ टाकून आहे ना आपल्याला हे उकडायला लावायचे शेंगा थोड्या वेळ, 5 मिनटं थोड्या उकडेपर्यंत. तर पाण्यामध्ये मीठ टाकते आणि हळद टाकायची आपल्याला थोडीशी. 5 मिनटं. हे बघा, आपल्या शेंगेला चांगली उकळी आलेली, शेंग शिजत आलेली आहे. कढई मी तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण टाकूया तेल. 2-3 पळी मी तेल टाकते. तेल तापलं की आपण टाकूया आता कांदा. आज थोडी वेगळ्या पद्धतीची शेंग बनवायची. आमच्याकडे जास्त करून खात नाहीत, पण एकदा बनवली तर सगळ्यांना आवडली म्हणून पुन्हा परत बनवायला लागली आहे. तर म्हटलं तुम्हाला पण आवडेल म्हणून मी रेसिपी बनवून दाखवते. आमच्याकडे याला शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकून बनवतात, काळं तिखट अशी बनवतात झणझणीत. पण आज थोडी वेगळ्या पद्धतीची बनवत आहे. मालवणी मसाला आणि आमचं घरचं थोडं काळं तिखट टाकून अशी आज वेगळ्या पद्धतीची शेवग्याची शेंग बनवत आहे. साधी सोपी रेसिपी आहे, जास्त साहित्य पण काही लागत नाही. तर तुम्हाला जर आवडली तर तुम्ही पण नक्की करून बघा. कांदा आपला चांगला मस्त असा लाल झालेला आहे. तर आता आपण टाकूया त्याच्यामध्ये टमाटर. हे बघा, आपला कांदा मस्त लाल झालेला आहे. तर आपण टाकूया आता टमाटर. चांगलं त्याला फ्राय करूया कांदा टमाटरला. जास्त टमाटर शिजायला काही वेळ लागत नाही, कांद्याला जसा वेळ लागतो तसा. आणि आपल्याला अंगापुरता असा रस्सा बनवायचा आहे, थोडासा घट्ट, तर जास्त पाणी पण नाही टाकायचं आहे. मस्त फ्राय झालेला आहे. तर आपण आता टाकूया. हा आहे मालवणी मसाला, तर मी थोडासा मालवणी मसाला टाकते, अर्धा चमचा असा टाकते मालवणी मसाला. आणि हे आहे आमचं गावरान काळं तिखट झणझणीत असं, ते पण मी थोडंसं टाकते. थोडं कमी तिखटच बनवायचं आहे त्याच्यामुळं, नाहीतर एक चमचाभर तर मी टाकलं असतं त्याच्यामध्ये. आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आपण शेंग उकडवताना हळद मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळं ते कमीच टाकायचं आहे. आणि हा आहे राजस मसाला, तो पण टाकायचा चवीसाठी.
चांगला आता मस्त फ्राय करून घेऊया. साधी सोपी पटकन होईल अशी रेसिपी आहे. आणि आता आपण हे टाकूया शेंगा उकडवलेल्या. आणि थोडंसं तेलामध्ये त्याला पण फ्राय करूया. आणि हे जे पाणी राहिलेलं आहे ते पण मी थोडंसं टाकते. हा आपला मस्त चांगले तेल पण सुटलेले शेंगेला. थोडं आणखीन मी पाणी टाकते थोडंसं, त्याला चांगलं त्यात मुरलं पाहिजे शेंग. आणि हा जो मी बोललेला आहे राजेश मसाला, तुम्ही म्हणताल राजेश राजेश काय करायला लागली, हा राजेश कंपनीचा मसाला आहे, चिकन मसाला, तर खूप टेस्टी आहे. आम्ही चिकन जर बनवताना आम्ही नेहमी हा वापरतो, मटण बनवायचं असेल तर खूप छान लागतो. आणि शेंगेमध्ये पण मी टाकून बघितला होता त्या दिवशी, तर खूप चांगला लागलेला, म्हणून मी आज पुन्हा टाकलेला आहे. म्हणून सांगते की राजेश कंपनीचा चिकन मसाला आहे, तो पण तुम्ही पण टाकू शकता. मस्त आपली शेंगेची रेसिपी तयार झालेली आहे. जास्त काही लागत नाही, कांदा, टमाटर, काळं तिखट, हळद, मीठ एवढंच लागते. तर कशी वाटली रेसिपी ती मला नक्की कमेंट करून सांगा.
परत
हे बघा, शेंगेला चांगली उकळी आलेली आहे, आपली शेंग तयार झालेली आहे. तर मी एका डिशमध्ये काढून घेते. आणि रेसिपी कशी वाटली ते हे मला नक्की सांगा. बघा, जास्त रस्सा केलेला नाही आहे, थोडासा असा ग्रेव्ही टाईप केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आमच्याकडे अशी एवढी जास्त खात नाही, पण एकदा केली आवडली म्हणून पुन्हा पुन्हा केलेली आहे. तर आज आमच्याकडचं जेवण बघा, रेसिपी काय काय आहे ते तर तुम्ही बघितलेलीच आहे. तर आज आमचं शुक्रवारचं स्पेशल जेवण काय आहे ते बघा. मटकीची उसळ आहे, ज्वारीची भाकरी, चपाती आणि हा आहे झिंगा, म्हणजे झिंगा म्हणजे जवळा. तर झिंगा पाव आमच्या नणंदबाईला खूप खायचा होता, इच्छा झालेली म्हणून त्यांनी बनवलेले आहे. तर झिंगा पाव खायचा म्हणून तर हे बघा, झिंगा असा पावात टाकून त्यांनी मस्त गरम केलेला आहे. आणि आपली ही शेंगेची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. आणि आज आमचं असं जेवण आहे, या मंडळी जेवायला.